नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. बहुचर्चित अशा विधानसभा निवडणुकांचे निकाल आलेले आहेत, जम्मू काश्मीर आणि हरियाणा. जम्मू काश्मीर मधले निकाल हे थोडेफार अपेक्षित होते आणि थोडेफार नव्हते सुद्धा. हरियाणामध्ये मात्र ज्या पद्धतीमध्ये टीव्ही चॅनेल्स असतील, इतर माध्यमं असतील, ह्याच्यावर चर्चा सुरू होत्या, ओपिनियन पोल्स, एक्झिट पोल्स ह्याच्यामधून एकच दिशा घेतली गेलेली होती आणि त्याच्यामध्ये असं सांगितलं जात होतं की भाजपचे 10 वर्षांचं त्यांचं राज्य आता संपुष्टात येणार आहे. तिथे त्याला काय म्हणतात, अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर आहे. भाजप हा लोकप्रिय राहिलेला नाहीये, लोकांना सत्ता बदलायची आहे आणि म्हणून तिथे नवीन राज्य म्हणजेच काँग्रेसला निर्विवाद असं बहुमत मिळणार आहे. हे सगळे जे कयास होते ते कयास हरियाणाच्या जनतेने फोल ठरवलेले आपल्याला दिसतात आणि आपण बघतो आहोत की हरियाणामध्ये आज भाजपला निर्विवाद यश मिळालेलं दिसतं. तुम्ही जर का रिझल्ट्स, मी फार मोठा हा व्हिडिओ जास्त करणार नाहीये कारण इतरही मुद्दे आहेत. तर ह्याच्यामध्ये तुम्ही जर का बघाल तर एकूण 80 सीट्स आहेत. त्या 80 सीटमध्ये 13 जागा अशा आहेत की जिथे मताधिक्य जे आहे ते 5,000 पेक्षा कमी असलेलं आपल्याला दिसतं. आणि 5,000 पेक्षा कमी मताधिक्य ह्याचा अर्थ असा होतो की निकाल जो आहे तो कुठल्याही बाजूला झुकू शकला असता. जो कोणी पक्ष हरला त्याला असं सतत वाटत राहतं, मी अजून थोडा जोर लावला असता तर कदाचित माझ्या या जागा आल्या असत्या. आणि मग अशा ज्या जागा आहेत त्याच्यामध्ये 7 जागा भाजपला मिळालेल्या आहेत, 6 जागा काँग्रेसला मिळालेल्या आहेत, 2 जागा अपक्षांना मिळालेल्या आपल्याला दिसतात. तर अशा वेळेला जेव्हा आपण हा विचार करतो तेव्हा तुमच्या लक्षात येईल की जरी अगदी आपण असं धरून चाललो की हे जे मताधिक्य आहे तिथे जे कोणी हरलेले उमेदवार आहेत त्यांना असं वाटतंय की मी जोर लावला असता तर या जागा मला मिळाल्या असत्या, तेही कॅल्क्युलेशन केलं तरी सुद्धा 7 आणि 6 म्हणजे एकंदरीतच जी बेरीज आहे तिच्यामध्ये फारसा फरक काही पडलेला आपल्याला दिसला नसता. आणि ह्याचाच अर्थ असा होतो की तुम्ही बघाल तर तिथला जो मतदार आहे त्यांनी 5,000 पेक्षा जास्त मताधिक्य, मी म्हणते खरी, पण मला जे आकडे दिसत आहेत ते जवळजवळ 10,000च्या पलीकडे गेलेले आकडे आहेत आणि अतिशय निर्णायक असे रिझल्ट हरियाणामध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत. त्याचाच अर्थ असा की मतदारांनी आपलं मत बनवलेलं होतं, त्याच्या मनामध्ये कुठलीही शंका आपल्याला दिसत नाही किंवा कुठलंही ज्याला आपण म्हणतो ना इथे हे बरे का ते बरे आणि मला काय करायला पाहिजे याच्याबाबत त्याच्या मनामध्ये कुठेही संदेह आहे असं आपल्याला दिसत नाही. त्याला माहिती आहे आपल्याला कुठला पक्ष जिंकवायचा आहे आणि तोच पक्ष मतदारांनी जिंकून दिलेला आपल्याला दिसतो. हा निर्णायकपणा जो आहे हा महत्वाचा आहे आणि हा ओपिनियन पोलवाले असतील किंवा एक्झिट पोलवाले असतील त्यांना तो आपल्या चिमटीमध्ये पकडता आला नाही. ही वस्तुस्थिती आता आपण लक्षात घेतली पाहिजे. तर हरियाणाच्या निवडणुकांनी काय परिणाम साधला ही महत्वाची गोष्ट आहे. एक गोष्ट आपल्याला कळून येते की दुसरा एक नॅरेटिव्ह सतत माध्यमांमधून चालवला जात होता की हरियाणामधली जी जर का भाजप हरला तर मोदींना राज्य करणं कसं दुष्कर होणार आहे आणि मग पक्षांतर्गत त्यांच्या विरोधामध्ये एक मोठं बंड होईल, त्यांना पंतप्रधानकी सोडावी लागेल आणि मग दुसरा कोणीतरी कॉम्प्रोमाइज कॅन्डिडेट पुढे येईल. 240 फक्त त्यांचे खासदार आहेत, हे सरकार डळमळीत होऊ शकतं वगैरे वगैरे थिअरी. त्याला म्हणते ना मी, तेल तापलेलं आहे, लोकसभा निवडणुकीचं तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपापल्या पुऱ्या सोडण्यामध्ये सगळेजण गर्क होते. त्या सगळ्यांच्या तंद्रीला एक मोठा धक्का बसलेला आहे. ते तंद्रीमधून बाहेर येतील असं आपल्याला वाटतं, ते येतीलच याची काही गॅरंटी अजिबातच नाही. तेव्हा त्यांना एक धक्का दिलेला आहे मतदारांनी की तुम्ही लोकसभा निवडणुकीसारखे आम्ही तसेच सुप्तावस्थेमध्ये आहोत असं तुम्ही गृहीत धरू नका, हे मतदार सांगतोय. आणि त्यांना जे सांगायचं आहे की मोदी जर का ह्या रिझल्ट्समुळे जर का ते अडचणीत येणार असतील, डळमळीत होणार असेल सरकार, तर ते मतदाराला मंजूर नाही. ह्याचाच अर्थ असा मित्रांनो की अनेक वेळेला काय असतं की ज्या पद्धतीने प्रचार केला जातो त्याचा परिणाम जो आहे तो परिणाम हा पॉझिटिव्ह होतो, म्हणजे चांगला होतो की तुमच्या विरोधात जातो, ह्याचा विचार करण्याची खूप गरज असते. आणि मग ज्या वेळेला तुम्ही अशा पद्धतीने अनेक व्हिडिओ बनवले जातात आणि लोकांना सांगितलं जातं की मोदी सरकार कसं डळमळीत आहे, 240 वर आहे आणि विधानसभा जर का ते हरले तर काय होणार आहे, तेव्हा मतदाराला काळजी आहे ती अशी आहे की हा देश कसा चालेल, हे सरकार जर का 2 महिन्याच्या अंतरामध्ये, जून मध्ये निकाल आलेले आहेत लोकसभेचे, आपण आज ऑक्टोबर मध्ये आहोत, बेअरली 4 महिने गेलेले आहेत आणि हे जर का डळमळीत होणार म्हणत असतील तर ती गोष्ट लोकांना मान्य नसते. त्यांनी आपली दिशा दाखवली आणि अशा पद्धतीने मोदींना जर मोदी डळमळीत होणार असतील तर आम्ही आमचं वजन कुठे टाकायचं हे आम्हाला कळतं, हा स्पष्ट इशारा जो आहे तो म्हणजे असं म्हटलं जातं की आता लोकसभेच्या वेळेला बघा, अब की बार 400 पार हा जो एक घोषणा मोदींनी केली त्याचा परिणाम असा झाला, त्याचा अपेक्षित परिणाम हा होता की विरोधी पक्ष जे आहेत ते निष्प्रभ व्हावेत आणि ते जिंकण्याची आशा किंवा इच्छा जी आहे ती त्यांची मरावी, ते डिमॉरलाइज व्हावे, त्यांचं मनोधैर्य खच्ची व्हावं, अशा पद्धतीने हे सगळं ती घोषणा काम करेल अशी अपेक्षा होती. पण दुसऱ्या बाजूला भाजपचे जे मतदार आहेत त्यांच्यावरही त्याचा परिणाम झाला आणि ते म्हणले की ठीक आहे, 400च्या पुढेच जात आहेत तर मी मतदानाला बाहेर नाही पडलं तरी चालू शकतं, असं म्हणून जे मतदानापासून लांब राहिले मतदार, त्यामुळे भाजपच्या जागा कमी झाल्या आणि त्यांना साधं बहुमत पार पाडता आलं नाही. तेव्हा आपण जेव्हा घोषणा देत असतो तेव्हा त्या घोषणेचे जसे पॉझिटिव्ह परिणाम असतात तसे निगेटिव्ह असतात आणि त्या निगेटिव्हमुळे आपल्याला खूप मोठा फटका बसणार आहे का ह्याचा विचार राजकीय पक्षांना करावा लागत असतो. परंतु तो विचार हा काँग्रेसच्या एकंदरीतच त्यांची जी फळी आहे त्याच्यामध्ये झालेला या निवडणुकीत जसा भाजपने केला नाही तसा यावेळी काँग्रेसने केला नाही. दुसरा एक खूप मोठा जो परिणाम आपण बघतो आहोत तो असा आहे की ज्या पद्धतीमध्ये मोदींचं सरकार जेव्हा 240 वर जागा आल्यानंतर जी टिवटिव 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 आपण जी माध्यमांमधून बघत आहोत आणि पुन्हा एकदा भारतीय माध्यमांमधून सेक्युलॅरिझम, वोकिझम, त्यानंतर सर्व धर्म समभाव, त्याच्यानंतर मुस्लिमांचं तुष्टीकरण, ह्या सगळ्या मुद्द्यांना जो एक प्रचंड उजाळा मिळालेला दिसतो, त्याचं समर्थन करण्याची अहमहमिका लागलेली दिसते. हे सगळं थोडंसं शमलेलं होतं लोकसभेच्या प्रचारापर्यंत, परंतु त्याला इतका मोठा जोर मिळाला की त्याच्यामुळे मतदार जो आहे तो हबकून गेला. मी एक साधं मत दिलं नाही तर त्याचे परिणाम काय होतात या विचारांनी मतदार थबकला आणि त्यांनी हरियाणामध्ये आपण काय विचार करतोय हे तुम्हाला चांदीच्या ताटामध्ये आणून दाखवलेलं आहे. अर्थात काँग्रेस त्याच्यावरती विचार करेल ह्याबाबत मला बिलकुल अपेक्षा नाहीये. विचार कोणी करायचा असेल तर तो करावा मित्रांनो मुस्लिम मतदारांनी. याचं कारण असं की लोकसभेच्या निवडणुकांच्या दरम्यान मुस्लिम मताचं कन्सॉलिडेशन झालं, म्हणजे एकीकरण झालं आणि त्यांनी आपल्या मताचं पारडं जे आहे ते पूर्णपणे इंडिया अलायन्सच्या बाजूने टाकलं. ही बाब जी आहे ही लोकांनी बघितली. प्रकरण तिथेच थांबलं नाही. सामान्य मुस्लिम मतदार काय करतो ही गोष्ट सोडून द्या तुम्ही, परंतु त्यांच्यामधले जे अतिरेकी गट आहेत, जे दहशतवादी गट आहेत, त्यांच्याकडून ह्या देशामध्ये काय काय केलं जातंय गेल्या 4 महिन्यात त्याचा विचार करा. असंख्य घटना घडलेल्या आहेत की जिथे रेल्वेचे अपघात घडावेत म्हणून प्रयत्न कसोशीने चालू आहेत आणि ते सगळे कोणाच्या ना कोणाच्या जागरूकतेमुळे टाळण्यामध्ये आपल्याला यश मिळालेलं आहे. एकही अपघात आजवर झाला नाही, परंतु असे अपघात झाले असते तर काय झालं असतं, हा विचार जो आहे तो लोकांच्या मनामध्ये ताजा आहे. अनेक ठिकाणी अंमली द्रव्य पकडली गेलेली आहेत, त्यांचं स्मगलिंगची रॅकेट्स पकडली गेलेली आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे दहशतवादी गट आणि त्यांचे साथीदार पकडले जात आहेत. या सगळ्याचा एक फार मोठा परिणाम हिंदू मतावरती होत असतो. ही बाब जी आहे, हे जे मुस्लिम मतपेटीचे जे कोणी निर्णायक सांगतात त्यांना की बाबा कोणाला मत द्या आणि कोणाला देऊ नका, याचं मार्गदर्शन करणारी जी कोणी त्यांची मार्गदर्शक मंडळी आहे त्यांनी एक बाब लक्षात घेतली पाहिजे. हे केवळ रेल्वे अपघात आणि ते सगळं सोडून द्या, ज्या पद्धतीत वक्फ बोर्डाचा जो प्रश्न आहे तो प्रश्न जसा धसाला लावायचा प्रयत्न झालेला आहे तो अत्यंत गंभीर आहे. मला माहिती आहे की तुम्ही देशाच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये असाल, आज वक्फ बोर्डाने अमुक केलं, आज वक्फ बोर्डाने तमुक केलं म्हणून बातम्या तुमच्या तुमच्या राज्यामध्ये येणार नाहीत. महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं, गावाच्या गावं त्यांनी दावा ठोकलेला आहे. शिवाजी महाराजांचे किल्ले आहेत, त्या किल्ल्यांवरती दावे ठोकलेले आहेत, तिथे जाऊन अनधिकृतरित्या दर्गे बांधायचा प्रयत्न झालेला आहे. अशा प्रकारे जर का तुम्ही वागणार असाल आणि आपल्याला सगळेजण जे आहेत ते आपल्या दहशतीच्या पुढे नांगी टाकतील आणि शांत बसतील, ही अपेक्षा चुकीची आहे. तुम्ही जर का असं दाखवत असाल की मी मेलेलो नाही, मी जिवंत आहे आणि मी विरोध करायला समर्थ आहे, इथपर्यंत गोष्टी ठीक असतात. परंतु तुम्ही ज्या पद्धतीमध्ये हे सगळं घडवून आणताय त्याच्यामध्ये तुम्ही दुसऱ्या गटाच्या अस्तित्वाला हात घालायला बघता आहात, त्यांचं जीवन उद्ध्वस्त करायला बघत आहात आणि त्याच्यासाठी तो कायदा वापरता. म्हणजेच मोदी सरकारचं काम तुम्ही तुमच्या हाताने सोपं करताय. जे निद्रिस्त हिंदू होते आणि ज्यांच्या डोक्यामध्ये या गोष्टी नव्हत्या सुद्धा, त्यांना सुद्धा आज कळलं की वक्फच्या कायद्यामुळे माझं घर धोक्यात येणार आहे. जेव्हा माझ्या घरापर्यंत आग येणार हे कळतं तेव्हा हिंदू रिॲक्ट होतो. सगळ्यांना माहिती आहे की हिंदू कधी ऍक्शन घेत नाही, तो स्वतःहून कार्यप्रवण नाही. पण जर का आपल्यावरती हल्ला होणार अशी जर का त्याला शंका आली तर मात्र तो प्रतिकारासाठी उभा राहतो, तो रिॲक्शन देतो, तो प्रतिक्रिया देतो. ही महत्वाची गोष्ट आहे. आणि हे कॅल्क्युलेशन जे आहे ते या मंडळींच्या गावी नाही. आणि ते गावी अशासाठी नाही की त्यांचं जे काही तत्वज्ञान आहे ते त्यांना सांगत असतं की तुम्ही अत्याचार करत जा, तुम्ही दडपशाही करा, अमानुषपणे वागा, निर्घृणपणे वागा, समोरचा जो माणूस आहे तो शेवटी कंटाळेल आणि तुम्ही म्हणता ते ऍक्सेप्ट करेल.
तुमचा छळ नको, घे बाबा माझं घर घे पण शांत बस, माझं घर घे शांत बस, माझा देऊळ घे शांत बस, माझा गड घे शांत बस, अशा पद्धतीने जर का तुम्ही दडपशाही करायला जाल तर हा काळ आता बदललेला आहे. आणि ह्या बदललेल्या काळामध्ये हे जे सगळे समाज गट आहेत ना त्यांना सुद्धा काही शस्त्र, शस्त्र म्हणजे मी ती शस्त्र नाही म्हणत, पण कायद्यासारखी शस्त्र असतील किंवा एक पोलीस यंत्रणा आहे, त्याची न्याय यंत्रणा आहे, सरकार आहे, या सगळ्याची मदत या समाज घटकांना मिळणार आहे. आणि ती मिळणार नसेल तर काय करायचं ह्याचाही विचार तो समाजगट करू शकतो. हे या मंडळींनी विसरता कामा नये, परंतु ते विसरलेले, त्यांना ते एक ती पद्धत चालून आलेली आहे की तुम्ही काही करा, तुम्ही कसंही करून दहशत अशी निर्माण करा की समोरचा माणूस तोंडातनं ब्र काढणार नाही. ही एक पद्धत तयार झालेली आहे आणि ते त्याच्यापासून ढळणार चांगली गोष्ट आहे. मी म्हणते अतिशय उत्तम काम केलेलं आहे. मला वाटतं आत्ताच देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया मी बघितली आणि त्यांना खरोखरच आनंद झालेला असणार, कारण महाराष्ट्रामध्ये सुद्धा भाजप जिंकणार की नाही ह्याच्यावरती प्रश्नचिन्ह आणि अत्यंत वाजवी प्रश्नचिन्ह आहे, कारण लोकसभेमध्ये भाजपचं जे परफॉर्मन्स आहे तो काही फारसा चांगला नाहीये. तेव्हा विधानसभेला जर का आपला परफॉर्मन्स सुधारायचा असेल तर भाजपला काय करायला पाहिजे ह्याची मोठी यादीच्या यादी त्याचे शुभचिंतक असतील, समर्थक असतील, त्यांचे नेते असतील, ह्यांच्या मनामध्ये खेळते आहे. पण हरियाणाच्या जनतेने दिशा दाखवून दिली, ही बाब महत्वाची आहे. हरियाणाच्या बाबतीमध्ये आपण म्हणू शकतो की त्याच्या शेजारच्या राज्यामध्ये हिमाचलमध्ये ज्या पद्धतीत हिंदू उभे राहिले, रस्त्यावर उतरले आणि त्यांनी अशा प्रकारच्या अन्यायाला तोंड देण्याचा प्रयत्न केला, त्या धिटाने पुढे ते डरो मत काय जे आहे ना, काय ते निर्भय बनो वगैरे, ते हिमाचलची जनता निर्भय बनो दाखवून दिलं त्यांनी आणि त्यांच्यापासून बोध घेतला तो हरियाणाने. हीच बाब महाराष्ट्रात घडणार नाही अशा भ्रमामध्ये कोणी राहू नये. हे दोन जे संदेश आहेत, हे दोन संदेश ह्या निकालांनी स्थापित केलेले आहेत आणि याच्या पुढे तरी निदान माध्यम या विषयावरची चर्चा थांबवतील अशी माझी अपेक्षा आहे. दोन मुद्दे पुन्हा एकदा, मोदी सरकार डळमळीत होणार जर का हे राज्यांचे निकाल विरोधात गेले तर ही जी काही कल्पना आहे ती कवी कल्पना ठरली. नंबर 2 ची गोष्ट अशी की तुम्ही जर का एका बाजूला कन्सॉलिडेशन करायचा प्रयत्न केला तर दुसऱ्या बाजूला कन्सॉलिडेशन होतं आणि मग तुम्ही ज्या मतपेटीवरती भरोसा टाकता ती भरोशाची पेटी नाही, कारण ती तुम्हाला बहुमताकडे जाऊन नेऊन जाऊ शकत नाही. हे काँग्रेसला कळायला पाहिजे, त्यांनाही कळणार नाही. म्हणूनच मी म्हटलं की माझी अपेक्षा जी आहे ती फक्त या धुरीणांकडून आहे. हे जे धुरीण जे मुस्लिम जनसमुदायाला मार्गदर्शन करत असतात, त्याला एका रस्त्याने नेण्याचा प्रयत्न करतायत, त्यांनी थोडं थांबावं आणि आपली जी स्ट्रॅटेजी आहे, कार्यपद्धती आहे त्याच्यावर जरूर विचार करावा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, चॅनेलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं सहकार्य जे आहे ते माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.